नमस्कार महाराज, मैं कतरा होके भी तूफानों से जंग ले रहा हूं. मैं कतरा होके भी तूफानों से जंग ले रहा हूं, मुझे बचाना समुंदर की जिम्मेदारी है. नाही समजला शेर तर काहीच हरकत नाही महाराज, नंतर समजेल, कमेंट्स वाचल्यावर समजेल. कारण की आपण हा व्हिडिओ बनवतो आहे, याच्यावरून आलाही शिव्या पडणार आहेत मला, तर असो, काही हरकत नाही. शिव्या पडल्या चालतील, एक सोडून 50 पडू द्या, काही हरकत नाही. पण आपण कांद्यावरती कुठले खतं वापरायची, जी आपण डोसेस वापरतो त्याच्यावर आपण ही माहिती घेणार आहोत महाराज. एकदम जबरदस्त खतं आहेत, अशी खतं आहेत की तुम्हाला जी गरजेची नाही ती एक रुपयाची सुद्धा आपण त्याची टाकलेली नाहीत. जी गरजेची आहेत ती आपण काहीच सोडलेली नाहीत. सगळे अन्नद्रव्य आपण कव्हर केलेले आहेत. NPK पासून तर secondary, tertiary, micro, macro, micro आणि प्रायमरी तिघ कव्हर केलेली आहेत. म्हणजे नत्रस, स्फुरद, पालस, calcium, magnesium, sulphur, boron, zinc, copper, sulphur जे जे आहेत, झिंक वगैरे, मॅग्नेशियम सगळे कव्हर केलेले आहेत. म्हणजे आपल्या कांद्याच्या पिकाला जवळपास सगळीच अन्नद्रव्य भेटतील आणि त्याचा फायदा असा होईल की आपला कांदा एकदम जबरदस्त येईल. तर चला महाराज, आपण सुरुवात करूया की माझ्या कांदा पिकाला जी आपण मोठी खतं टाकतो तर ती कशी टाकायची, कधी टाकायची, केव्हा टाकायची. तर काय करायचं महाराज, आता बरेच शेतकरी गादी वाफ्यांवरती, म्हणजे काही भागामध्ये त्याला सऱ्या म्हणतात, काही भागांमध्ये त्याला गादी वाफे म्हणतात, त्याच्यावरती शेतकरी कांद्याचे रोपं लावत असतात शेतामध्ये. तर तिथे कसे लावतात, दोन प्रकारे लावतात. काही पहिले कांदा रोपं लावतात, नंतर मागून पाणी देतात, काही डायरेक्ट पाण्यामध्ये कांद्याचे रोपं लावतात भातासारखी. अशा वेगवेगळ्या पद्धतीने शेतकरी ज्या ज्या भागाला जसं जसं जमत असेल तशा तशा प्रकारे कांद्याची रोपं लावतो. तर मग ही खतं टाकायची कधी? बऱ्याच ठिकाणी शेतकरी काय करतात की सुरुवातीला म्हणजे लागवडीच्या टाइम, लागवडी करतायत तिथे पहिलेच खतं टाकून देतात. पण तिथे काय होतं महाराज, जी तिथे लफडा असा होतो की काही भागांमध्ये काय करतात शेतकरी की पाणी चालू असताना कांदा लावतात. त्यामुळे काय होतात, जे मजूर असतात त्यांच्या पाय खाली जे आपण जे मटेरियल टाकलेलं राहतं ते तुडवलं जातं. म्हणजे आपला पाय जवळजवळ एक एक दीड दीड फूट जमिनीमध्ये घुसून जातो आणि त्यासोबत ते अन्नद्रव्यही म्हणजे दिलेलं खतही घुसून जातं आणि कांदाचे मूळ जास्तीत जास्त 60 सेंटीमीटर पर्यंत जमिनीमध्ये जातं महाराज. त्याच्या खाली गेलेलं अन्नद्रव्य ते अजून पाणीच्या सध्याना ते येऊन अजून खालून निघून जातं. तर मग हे कधी वापरायचं, तर याला काय करायचं, याला लागवड करून घ्यायची.
लागवड केल्यानंतर पहिला डोस द्यायचा, पण त्याच्या पहिले प्रिकॉशनरी, त्याच्या पहिले एक डोस सांगतो महाराज तुम्हाला, तो टाकून घ्यायचा. एका एकराला जेव्हा तुम्ही सरे वाफे पाडलेले असतात त्याच्यामध्ये 2 सिंगल सुपर फॉस्फेट झेरॉन कंपनीचा टाकायचा. महावीरा कंपनीचा झेरॉन म्हणून त्यांचा ब्रँड आहे, खतरनाक सिंगल सुपर फॉस्फेट आहे. त्याच्या इलावा दुसरं टाकायचंच नाही महाराज. चला, तुम्हाला दुसरं आवडत असेल, रिपोर्ट असेल तर ते बी टाका, नाही तर बस. चला, ते झालं का ते? आता मग लागवड झाली माझी, लागवड वगैरे व्यवस्थित झाली. 7-8 दिवस नंतर मी दुसरं पाणी देणार आहे, म्हणजे पहिलं पाणी देणार आहे लागवडीनंतरचं. याला आंबवणी चिंबवणी काही भाषेत असं म्हणतात, तर आपल्या साध्या भाषेत सांगतो, लागवडीनंतर पहिल्या पाण्याच्या टायमाला तुम्हाला डोस टाकायचे महाराज. एका एकराला 2 24 24 0 महाधन कंपनीच्या, आणि त्याच्यामध्ये 50 किलो पॉलिसल्फेट ICL कंपनीची, त्याच्यामध्ये 25 किलो बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम ग्रॅन्युअल 25 किलो. तर हा डोस का बर, आणि याच्यामध्ये किती अन्नद्रव्य आपले कव्हर झालेले आहेत? तर महाराज 24 24 0 म्हणजे नत्र 24% आणि स्फुरद 24%. तर महाराज याच्यामध्ये नत्र जो वापरला आहे तो एकदम हाय क्वालिटीचा वापरला आहे. नायट्रेट नायट्रोजन आणि अमोनिकल नायट्रोजनचा मिक्सचर आहे. कशामध्ये? 24 24 0 मध्ये जो नत्र आहे तो दोन प्रकारचे आहेत. तर त्याच्यामध्ये काय केलं आहे, नायट्रेट नायट्रोजन दिला की लगेच लागू पडतो महाराज, लगेच. म्हणजे एवढं भारी आहे, म्हणजे त्याचा नायट्रोजन जास्तीत जास्त दिवसापर्यंत, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर लगेच लागूही पडतो आणि जास्तीत जास्त दिवसापर्यंत पिकाला तो नायट्रोजन भेटतही राहतो. आलं का लक्षात? त्याच्यानंतर जो फॉस्फरस वापरलाय 24-24 मध्ये, साला एकदम एक्सलंट फॉस्फरस आहे राव, म्हणजे मानावं लागेल महाधन कंपनी, मानलं तुम्हाला. आमच्या काबर मानलं, आमच्याकडे दादा 1261 घ्यायला खूप पैसे लागतात, तर आमचा शेतकरी आता इकडे येऊ, केळीचा पट्टा आहे आमचा, तर 24-24 युरिया पोटॅशवर सेम रिपोर्ट आणून देतो. का? कारण की त्याच्यामध्ये तो फॉस्फरस वापरलाय महाराज महाधनच्या 24-24 मध्ये, नेक्स्ट लेवल एकदम. तुम्ही 24-24चं पाणी करा हो, लगेच पाणी होतं. जसं युरिया आपलं दास 319 1261चं पाणी होतं ना, तसं पाणी होतं. बरोबर का नाही महाराज? कमेंटमध्ये सांगा, नाही तर म्हणजे लबाड बोलतोय. कारण की होतंय महाराज, 10-26 DAPचं पाणी होत नाही, पण याचं पाणी होतं का? लेवल ऑफ फॉस्फरस एकदम सोल्युबल वापरलेला आहे, त्याच्यामुळे 24-24 0 सुरुवातीच्या काळाला, कारण की माझ्या मुळा पहिलेच तुटलेल्या राहतात, रुटलेल्या राहतात, मुडलेल्या राहतात, काही राहतात, तेव्हा डायरेक्ट नायट्रोजन लगेच लागू पडतो, फॉस्फरसही लगेच लागू पडतो. फॉस्फरसमुळे मुळांची वाढ जबरदस्त होते आणि नायट्रोजनमुळे रोप लगेच ताट होतं.
एवढा भारी रुपये 24-24-0चा झाला 24-24-0. नंतर दुसरी ग्रेड कुठली आहे? पॉलिसल्फेट. अरे अरे अरे, हिचा तर नादच आहे डायरेक्ट, एक नंबर ग्रेड ही बी. म्हणजे तुम्हाला मी पॉलिसल्फेटवर एक व्हिडिओ बनवून देईल, समजेल तुम्हाला. ज्यांनी पॉलिसल्फेट वापरले ते बी कमेंटमध्ये सांगून देतील तुम्हाला. कमेंट वाचत चला, शिवाय दोनदा वाचायचा आणि एकदा चांगली कमेंट वाचायची, कारण की देणारे भरपूर राहतील याच्यानंतर आमची ग्रेड का बरं नाही. चला आता पॉलिसल्फेट जे महाराज याच्यामध्ये काय काय घटक आहेत, तर पोटॅश किती टक्के याच्यामध्ये? पोटॅशियम ऑक्साईड 13%. किती टक्के? 13%. सल्फर किती आहे महाराज? 18.5% सल्फर आहे. नंतर काय आहे अजून त्याच्यामध्ये महाराज? कॅल्शियम 16.5% आणि मॅग्नेशियम 5.5% आहे महाराज. हे सगळ्या कोणत्या फॉर्म मध्ये आहेत माहिती आहे का? ऑक्साईड फॉर्म मध्ये. म्हणून माझ्या 24-24 बरोबर हे लफडं करत नाही, रिॲक्ट होत नाहीत, हे फक्त पिकाच्या कामाला येतात, हे याच्या त्याच्या लफड्यात पडत नाहीत. मग माझ्या जमिनीला काय काय भेटते पहिल्या दिवशी? नत्र भेटतंय, स्फुरद भेटतोय, पोटॅश भेटतोय, सल्फर भेटतोय, कॅल्शियम भेटतोय, मॅग्नेशियम भेटतंय. सांगा बरं राजो, काय पाहिजे अजून तुमच्या पिकाला? काय पाहिजे रे? <laughs> काय पाहिजे तुम्हाला? त्याच्यानंतर मी काय सांगितलं? बायोझाईम ग्रॅन्युअल. महाराज एवढं जबरदस्त हे ग्रॅन्युअल, याच्यामध्ये तुम्ही मायक्रोरायझा बी वापरू शकता, टाटाचा काहीतरी बरा नावाने येतो तोही वापरू शकता. नंतर हे बायोझाईम ग्रॅन्युअल एक नंबर सीवीड आहे महाराज. सुरुवातीच्या काळाला आपले मुळं रुटलेले असतात, तुटलेले असतात, खराब असतात, काही असतात ना, तर ते पाण्यामध्ये सीवीड भेटलं ना ते एकदम ग्रोथ करतात, चेवरा करतात. आणि जेवढा चेवरा होईल तेवढे माझे अन्न मुळा माझे अन्न उचलून घेतील. आणि आपण तर क्वालिटी मटेरियल देतो एकदम. मग रिपोर्ट बघा महाराज, नाद एकदम. चला हा पहिला डोस झाला. काय काय झाला? 2 24 24, एक पॉलिसल्फेट आणि 25 किलो बायोझाईम ग्रॅन्युअल. बायोस्टॅटचा कंपन्या बदलावायच्या आणि राजे, नाही तर मी जिम्मेदार नाही, तुम्ही टाकाल नंतर मला बोलाल, फुकटमध्ये बोलणार आहात, फुकटमध्ये तुमचं बोलणं मी ऐकून घेणार आहे. कधी जर याचे रिपोर्ट नाही आले तरी तेव्हा तर मग मला कंपन्या बदलावायच्या नाहीत. मग आता दुसरा डोस करायचा कधी मोठ्या खतांचा? तर 30 ते 40 दिवसाच्या मध्ये, लागवडीनंतर दुसरा डोस नंतर 30 ते 40व्या दिवशी मध्ये कधीतरी एक पाणी आता बघायचं, ज्या दिवशी पाणी द्यायचे आणि महाराज त्याच दिवशी डोस करायचे. 24-24 तर त्याच दिवशी करायचे, कारण की 24-24 मध्ये नायट्रोजन व्होलाटाईल असेल. 24-24 तुम्ही पाणी हातात घ्या, 2 मिनिटं राहू द्या, पाणी होऊन जातं त्याचं. तर त्याला लगेच पाणी द्यायचं, म्हणजे जेणेकरून ते पाण्यात लवकर डिझॉल्व्ह होईल, हवेत उडणार नाही. आलं का लक्षात? दुसरा डोस काय करायचा महाराज? तर दुसरा डोस ही 40 दिवस, सॉरी 30 ते 40 दिवसाच्या मध्ये दुसरा डोस करायचा आहे. तिथे काय करायचं?
9-24-24 महाधन कंपनीचं 2 बॅगा आणि एक bag sulphate of potash SOP, याराचं घ्या किंवा K+Hचं घ्या, तुम्हाला जी पटेल जी भेटेल ती घ्या महाराज, काहीच हरकत नाही. हे दोघं मिक्स द्यायचे. मग हेच का द्यायचे? तर मला 7व्या म्हणजे 40व्या दिवसानंतर माझ्या गाठमध्ये थोडंसं आता वाढायला लागेल, इथून पुढे माझा गाठ वाढायला पाहिजे, तर मला काय पाहिजे? जास्त पोटॅश पाहिजे. अजून काय पाहिजे? सल्फर पाहिजे. अजून काय पाहिजे? कॅल्शियम, मॅग्नेशियम हायवे पाहिजे का? नाही पाहिजे? अरे देतो ना महाराज, घ्या ना तुम्ही, तुम्हाला डोसच तसा मॅनेज करून दिलाय, भेटेल त्याच्यात कॅल्शियम, तुम्हाला सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरान भेटेल. पहिल्या ह्याच्यात तुम्हाला काय काय भेटलं? कॅल्शियम, सल्फर, मॅग्नेशियम भेटलं. म्हणजे आले का नाही तुमच्या सगळे जवळपास सगळे अन्नद्रव्य आणून दिले महाराज, मोलिब्डेनम आणि मॅग्नेश सोडून, ते गरज नाही पडत एवढी, ते फ्लावरिंग स्टेजला वगैरे मॉलिब्डेनम एकदम निग्लिजिबल राहतं. तर एवढे डोसेस मी देतोय तुम्हाला फक्त 2 डोसांमध्ये आणि जास्त बॅगाने, ही बॅग टाक आणि ती बॅग टाक आणि हे किट टाक आणि ते किट टाक आणि किट किट कट कट, काहीच गरज नाही महाराज. का बघा मी किट सांगत नाही, माझ्याकडे भारी भारी कंपनीचे भारी भारी किट आहेत, पण ना हे याच्याबरोबर रिॲक्ट होऊन जातात राजे, आणि आपल्याला लक्षात येत नाही. मी सांगायला काय, मी सांगून दिलं असतं तुम्हाला, पण मी हे लई डोकं लावून बनवलेला हे आहे. मग दुसऱ्या डोसला काय, 9-24-24 2 बॅगा, त्याच्यामध्ये 9% नत्र, 24% स्फुरद, 24% पोटॅश, प्लस काय त्याच्यामध्ये सल्फर, मॅग्नीज, झिंक आणि बोरान. बघा बरं, मग सगळं येऊन गेलं. मग अजून त्याच्यात दुसरंही देतोय मी तुम्हाला, काय देतोय? एक bag SOP sulphate of potash. आयला याच्यामध्ये काय आहे? अरे याच्यामध्ये 50% पोटॅश आहे महाराज, ते बी ऑक्साईड फॉर्मचं, एकदम जबरदस्त कांदाची साईज, फुगवण, चकाकी. आर मग सल्फर बी पाहिजे होतं ना, सल्फर नाही सांगितलं तुम्ही, पहिल्या याच्यात सल्फर सांगितलं, दुसऱ्या याच्यात. महाराज याच्यात सल्फर पण आहे. किती टक्के माहिती आहे का? 17 ते 18% सल्फर आहे महाराज याच्यामध्ये. म्हणजे अशी ग्रेड बनली, एकदम भारी ग्रेड. हे दोघांमुळे काय होईल महाराज, 9-24-24 मधून बी तुम्हाला सल्फर भेटतोय, पोटॅश भेटतोय, इथून बी पोटॅश आणि सल्फर भेटतोय. यांचं कॉम्बिनेशन तर तुम्हाला एकदम टेरिफिक रिपोर्ट येतील. जास्त दिवसपर्यंत हे सल्फर SOP जे ना पिकाला पोटॅश देत राहतं, स्लो रिलीज टेक्नॉलॉजी आहे, हळूहळू हळूहळू जास्त दिवस म्हणजे पीक तुमचं तिथून जेवढं 2-1 महिने 1.5-1 महिने चालणार आहे, साईज बनवण्यासाठी ते उपयोगात घेणार आहे, तोपर्यंत पोटॅश पिकाला भेटत राहील, क्वालिटी येत राहील. आता ह्या दोघा डोसांचा फायदा काय? तुमची टिकवण क्षमता खूप राहील महाराज, कारण की आपण याच्यात युरियाच वापरला नाही. याच्यामध्ये तुमची क्वालिटी जबरदस्त राहील, मुळा खराब होणार नाही, पीक खराब होणार नाही. लवकर क्लोरीनयुक्त आपण खतं झिरो टाकली आहेत, त्याच्यामुळे पत्ती करप, शेंडा करप, लवकर पत्ते खाली गळून जा असं होणार नाही, कारण की क्लोराईडच नाही दिलेलं आपण, सगळं सल्फर आणि ऑक्साईड फॉर्म्युलेशनचे मटेरियल वापरलेत. तर असं सगळ्यांची सांगड मी तुम्हाला या दोघं डोसांमधून घालून दिलेली आहे.
तर वापरताना हे डोस वापरा. आता झाला हा मोठ्या भर खतांचा विषय. आता दुसरा विषय काय महाराज, जर मी पहिला डोस दिलाय 7व्या दिवशी लागवडीनंतर आणि दुसरा दिवस देतोय 35व्या किंवा 30व्या दिवशी, तर मधले जे महिनाभराचा गॅप आहे तिथे काय करायचं, तर तिच्यामध्ये तुम्हाला दोन एक पाणी भेटलं ना महाराज, तर त्याच्यामध्ये काय करायचं, यारा कंपनीची 11-40-11 एका एकराला 5 किलो 200 लिटर टाक्यामध्ये टाकायचं. 200 लिटर टाक्यामध्ये टाकल्यानंतर काय करायचं, 200 लिटर टाक्यामध्ये टाकलं की माझे समजा 20 माझे बारे पडत आहेत, 20 माझे सारे पडतायत किंवा फपटे आमच्याकडे म्हणतात अहिराणी भाषेत, तर फपट्या पडतायत, तर काय करायचं, 200 लिटर डिवाइड भागीला 20 फापटे करून घ्यायचे महाराज. एका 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 फापटीला जर तुमचं 10 लिटर पाणी येत असेल, किती 10 लिटर, तर एक सरी पूर्ण भरून घेतली की ते 10 लिटर पाणीचा कॅन घ्यायचा, भरायचा आणि गरा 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 ओतून द्यायचा त्या फापटीमध्ये. हे त्या 7व्या दिवसापासून तर 40व्या दिवसामध्ये जो गॅप भेटतोय त्याच्यामध्ये हे मटेरियल टाकून द्यायचं, वॉटर सोल्युबल, तुफान रिपोर्ट. तिथून दुसरा म्हणजे समजा तुम्ही 15व्या दिवशी हे केलं की बरोबर 25व्या दिवशी जे मध्ये एक पाणी आहे, दोन पाणी देतो आपण, त्याच्यामध्ये हा गेम करायचा आहे तुम्हाला. तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या डोसला काय वापरायचा, K+H 9-40-10, याच्यामध्ये मॅग्नेशियम ऑक्साईड आणि बोरॉन आहे महाराज, विथ NPK आहे, एवढं जबरदस्त आहे. तेही सेम तसं करायचं, 5 किलो टाकायचं 200 लिटर पाण्याला, 20 सारे असतील तर डिवाइड बाय 200 लिटर पाणी, एका साऱ्याला जेवढं पाणी येत असेल सारा भरला की पाणी टाकून द्यायचं. झाला हा विषय. नंतर माझा याचा विषय येतो 40व्या दिवसानंतर तर 60व्या दिवसापर्यंत मला पोटॅश जास्तीत जास्त गेला पाहिजे, माझा कांदा फुगला पाहिजे. सगळ्यात मुद्द्याचा काय, कांद्याची साईज झाली पाहिजे. तर याच्यामध्ये सेम करायचा मला 200 लिटर पाण्याला, हे मोठा डोस दिल्यानंतर 200 लिटर पाण्याला इंडिकेम कंपनीचं, परत एकदा सांगतोय, इंडिकेम कंपनीचं 04247 एफी म्हणून ग्रेड येते, 200 लिटर पाण्याला 3 किलो टाकायची. किती रे, 3 किलो डिवाइड बाय तुमचे सारे करून घ्या, एका सारामध्ये किती पाणी लागतंय तेवढं पाणी सारा भरला की टाकून द्यायचं. 50व्या दिवशी ते झालं की 60व्या दिवशी 04847 पी बुस्टर म्हणून इंडिकेमची ग्रेड येते, तर ती टाकायची महाराज. 200 लिटर पाण्याला 3 किलो आणि सेम डिवाइड करून तसे टाकायचे. मग मला सांगायचे महाराज रिपोर्ट. तुमचा बजेट कमी असेल याच्यामध्ये कमी जास्त करा, पण मोठ्या डोसांमध्ये कमी जास्त करू नका महाराज. तर आजसाठी एवढं. तुम्ही बघता बघता एवढे बघता लोक, भरपूर लोक बघता, लाईक कोणी करत नाही, सबस्क्राईब कोणी करत नाही. आपले सबस्क्रायबर लाखांमध्ये भिडून जाता, पण तुम्ही लाईक कोणीच करत नाही, व्ह्यूज लाखांमध्ये भिडून जाता. चला महाराज, तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.